आपण ह्या जागेमध्ये आहे ना 100 काजू लावले होते, वेंगुर्ला 7. पूर्वी लोकांनी हालाकीचे दिवस काढले, परंतु कधी ह्या जागा जमिनी कोणाच्या स्वाधीन केल्या नाहीत, ना कधी विकल्या. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. सायंकाळची 5 वाजलेत आणि तुम्ही संध्याकाळचं वातावरण बघितलात ना तर खूप भारी वाटतंय. तर आहे ना बऱ्याच दिवसानंतर चाललो मी काजूच्या बागेमध्ये. तर काजू लावून मला वाटतं जवळजवळ 1.5 वर्ष झाला होता. तो आपण व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे आपल्या चॅनलवरती. तर बोलू जाऊन बघूया किती वाढ झाली आहे त्यांची. तुम्हालाही दाखवतो मी काजूची बाग आपली. इकडे ना आईने बांधून घेतले, कारण रानटी जनावरे येतात रात्रीची. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार, ज्यावेळेला आपण हे याची लागवड केली त्यावेळेला मी 2 लिंबूची झाडं आणली होती, ज्याला काजूची लागवड केली त्यावेळेला. आणि हे बघा, हे खूप मोठं झालं झाड. आणि अजून एक लिंबूचं झाड आहे, हे बघा, एक लिंबूचं झाड आहे, म्हणजे हा पण बऱ्यापैकी वाढला आहे. आणि इकडे या. हे चिकूचं झाड आहे ना, खूप वर्षापूर्वी लावलं होतं आईने आणि चिकू पण झाले बऱ्यापैकी. इकडे जवळ तुम्हाला दाखवतो. म्हणजे बऱ्यापैकी झालेत चिकू. आणि हे बघा, हे नारळाचं झाड, म्हणजे नारळाची झाडं आपण 2 आणली होती रोपं, त्याच्यामध्ये हा एक जगला आणि एक आहे ना जगला नाही. आणि हे बघा, हे आईने आता वांग्याचं रोप लावलं होतं, तर हे सुद्धा बऱ्यापैकी वाढले. आणि हे बघा, सुरुवात झाली आहे इकडे जवळ आहे. हे बघा, त्याची सुरुवात आता झाली आहे. आणि हे बघा, हे आहे ना टोमॅटोचं झाड आहे. तर आईने टोमॅटोचं रोप लावलं होतं इथे आणि हे वांग्याचं रोपसुद्धा लावलं होतं. म्हणजे काही ना काही आई ही करतच असते माझ्याकडं, कारण मेहनतीशिवाय काय आहे नाही. इकडे हे बघा, हे ना आईने हे सगळं पावटा आता लावले. म्हणजे भात कापून झाल्यानंतरला आहे ना, भात कापून झाल्यानंतरला हे असे पावटे लावतात इकडे. आपल्याकडे ही पद्धत आहे अशी. म्हणजे हे भात कापून झालं की मग ही पावट्याची लागवड ही सगळी आता केली जाते. तिकडे आहे ना आपण काजूची लागवड केली आहे. तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार मी काजू लावलेत ते. तर यावर्षी आहे ना म्हणजे थोडे थोडे काजू त्याला आले होते, म्हणजे ते सुरुवात झाली होती. आणि बऱ्याच दिवसानंतर मी चाललो आहे, कारण बघायला मला भेटलं नाही. आणि बघूया त्याची वाढ कुठपर्यंत झाली आहे ती. चालू आहे ना. हे आहे ना पाणी टाकण्यासाठी आपण जागा बनवतोय. पावसाला संपलाय जवळजवळ, आता झरे तर चालू आहेत जे झाले आहेत ते. पाणी आहे म्हणजे अजून. काजूच्या बागेमध्ये आलो होतो, तर बोललो पाणी घालून जाऊ झाडांना. इकडे बघितलं ना तर हे नारळाचं झाड जे माझे मोठे काका आहेत ना, तर हे त्याने लावलं होतं. आणि नारळसुद्धा बघा झालेत. आणि इकडे हे बघा, इकडे केलीचं झाड आहे, केलीसुद्धा बघा झालेत. हे बघा खूप झाडे वाढले पावसाळ्यामध्ये. आणि आहे ना ही डबल मेहनत आहे, तर हे दरवर्षी थोडंफार साफ करावंच लागतं. तर आईने ना बऱ्यापैकी केलं आहे. चला इकडे तुम्हाला दाखवतो या. हे बघा, हे ना 4 कलमं लावली होती आईने. तर कोरोनामध्ये ज्यावेळेला वादळ आलं ना आपल्याकडे, तर 2 कलमं जी आहेत ना तर ती पडली त्याच्यामध्ये, आणि 2 कलमं ही आहेत ना ही झाली. हे बघा, हा इकडे एक आहे आणि अजून तिथे आहे. हे बघा, हे आहेत ना हे रानटी काजू आहेत. आणि आपण जी लागवड केली आहे ना ते तुम्हाला मी दाखवतो. पण हे आहेत ना हे रानटी काजू, ह्यांचे पण बऱ्यापैकी वाढ झाली आहे. आणि दरवर्षी आहे ना काजू येतात ह्याच्यावरती. हे बघा इकडे पण आहे, इकडे दाखव. हा सुद्धा रानटी काजूच आहे. बंद. हे बघा, हे काजू आता झालेत मोठे, म्हणजे 1 वर्ष झालं याला. अजून पण म्हणजे काजू झालेत, म्हणजे त्यांची वाढ झाली आहे काजूंची. इकडे आपण लावला होता आपण, ते पण मोठं झालं आहे. आपण झालं आहे इकडे. मस्त एकदम मोठे झालेत काजू. बघा इकडे पण बघा, आपण ज्याला घेऊन आलो होतो ना त्याला आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असणार केवढे काजू छोटे होते. म्हणजे आता ना जवळजवळ 1.5 वर्ष व्हायला आला ही लागवड केलेली. ये वरती. मित्रांनो, ज्या आपल्या ज्या कोकणातल्या ज्या जागा जमिनी आहेत त्या विकू नका. त्याच आपल्या जागेमध्ये काजू किंवा आंब्याची लागवड करा. भले त्याच्यामध्ये तुम्ही आता शेती करत नसाल तरीसुद्धा त्या जागेमध्ये काजू किंवा आंब्याची लागवड तुम्ही करू शकता. आणि तुम्ही बघितलात ना तर हा जो परिसर आहे ना हा पूर्ण नाचणीचा होता. म्हणजे पूर्वी माझी आई आहे ना ह्याच्यामध्ये नाचणी करायची, पूर्ण हा पूर्ण डोंगर असायचा. पण त्याच जागेमध्ये आता मी हे काजू लावलेत. तर आपले जे पूर्वज होते त्या पूर्वजांनी कधी आपल्या जागा जमिनी कुणाला स्वाधीन केल्या नाहीत. बरी आताची तुम्ही जर कंडिशन बघितलात ना तर बऱ्यापैकी चांगली आहे. पूर्वी लोकांनी हालाकीचे दिवस काढले, परंतु कधी ह्या जागा जमिनी कोणाच्या स्वाधीन केल्या नाहीत ना कधी विकल्या त्या. भले चटणी मीठ खाऊन ते जगले, पण ते जागा जमीन कधी विकल्या नाही. तर आपण सुद्धा का त्या विकाव्यात? तर माझ्या तरुणांना सुद्धा आव्हान आहे, जे आपले कोकणातले जे तरुण आहेत त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की जे आपल्या जागा जमिनी आहेत त्या कृपया विकू नका. पण ह्या जागेमध्ये आहे ना 100 काजू लावले होते, वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4 असे 2 जातीचे आपण काजू लावले होते. आणि बऱ्यापैकी त्याची वाढ झाली. म्हणजे आता हे दुसरं वर्ष आहे, तर त्या मानाने म्हणजे ह्या वर्षी मी मेमध्ये आलो होतो ना तर काजू झाले होते त्या झाडावरती. तर बघूया आता, ही सुरुवात आहे सध्याची. तर आजची video आहे ना, ही सहज मी आलो होतो म्हणजे माझ्या बागेमध्ये काजूच्या, आणि तुम्हालाही ते दाखवावं की आपण जी काजूची लागवड जी केलेली आहे ती. तर आजचा vlog हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि video आवडला जर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ह्या कोकणातले जे video आहेत, जे आपल्या गावाकडचे video ह्या तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा भेटूया आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.